भाजप सरकारचं वेळापत्रक नेमकं कसं आहे? तर एकतीस जानेवारीला त्रिपुराचं मंत्रिमंडळ जाणार आहे. एक फेब्रुवारीला उत्तर प्रदेशचं मंत्रिमंडळ हे अयोध्येमध्ये जाऊन श्रीरामाचं दर्शन घेईल. त्यानंतर दोन फेब्रुवारीला उत्तराखंडचं मंत्रिमंडळ जाऊन दर्शन घेईल. त्यानंतर पाच फेब्रुवारीला Maharashtra चं मंत्रिमंडळ जाईल. नंतर सहा फेब्रुवारीला अरुणाचलचं मंत्रिमंडळ हे अयोध्येमध्ये असेल. यानंतर नऊ फेब्रुवारीला हरियाणाचं मंत्रिमंडळ दर्शन घेईल. तर बारा फेब्रुवारीला राजस्थानचं मंत्रिमंडळ दर्शन घेण्यासाठी पोहोचेल अयोध्येमध्ये. आणि पंधरा फेब्रुवारीला गोव्याचं मंत्रिमंडळ जाईल दर्शन घेण्यासाठी अयोध्येला. तर बावीस फेब्रुवारीला आसामचं मंत्रिमंडळ पोहोचेल अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यायला. तर चोवीस फेब्रुवारीला गुजरातचं मंत्रिमंडळ जाणार आहे अयोध्येला. याशिवाय चार मार्चला मध्य प्रदेशचं मंत्रिमंडळ जाईल. तर विविध राज्यातलं भाजपचं सरकार आणि त्यांचं अयोध्या वेळापत्रक नेमकं कसं असेल याची माहिती आपण जाणून घेत होतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.